भारतीय जनता पार्टीने दिनकर अण्णा पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी राष्ट्रीय महानुभाव परिषद अखिल भारतीय वारकरी मंडळाने केली आहे. माजी नगरसेवक तथा माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनाच नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी, त्याचा भाजपाला संपूर्ण राज्यात फायदा होईल, यासाठी अखिल भारतीय महानुभाव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी मंडळाने पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना साकडं घातलं असून लवकरच भाजप नेत्यांची भेट घेणार असल्याचं आध्यात्मिक आघाडी जिल्हाप्रमुख निवृत्ती महाराज रायते यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी अखिल भारतीय वारकरी मंडळ आणि अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते. सातपूर येथे माजी नगरसेवक दिनकर अण्णा पाटील यांच्या संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बाळासाहेब महाराज शिरसाट, निवृत्ती महाराज चव्हाण, संजय महाराज शिंदे, भास्कराचार्य महाराज रसाळ, जनार्दन महाराज काकडे, सुभाष महाराज जाधव, कैलास महाराज घुगे, गोकुळ महाराज तपकिरे, गजानन राठोड, शांताराम खांदवे, सुनील निघोट, सजन महाराज फड, महंत कृष्णराज बाबा मराठे, महंत साईराज बाबा लोणारकर, वाल्हेराज बाबा पातोरकर, भाईमुनी बाबा महानुभाव, अतुल महाराज आदी उपस्थित होते. महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदाय आता दिनकर अण्णा पाटील यांच्या पाठीमागे उभा आहे. केवळ नाशिक लोकसभा मतदारसंघातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड संख्येने मतं आहेत. त्यामुळे आमच्या दोनही संप्रदायाच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांनी पाठिंबा पत्र नाशिक जिल्हाध्यक्ष यांना दिले. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची देखील भेट घेणार असून त्यांना अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विद्वांस श्यामसुंदर शास्त्री यांच्या स्वाक्षरीचं पत्र, त्याचबरोबर अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हभप प्रकाश महाराज बोधले यांच्या स्वाक्षरीने या संदर्भातील पत्र देण्यात येणार असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली आहे. यावेळी भाईदेव मुनी महानुभाव, निवृत्ती बाबा रायते, महंत कृष्णराज बाबा मराठे, भास्कराचार्य महाराज रसाळ यांनीही या संदर्भात आपली मतं व्यक्त करत दिनकर पाटील यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी अशी आग्रही मागणी केली आहे.
अण्णा, आता आपल्याला वारकरी महामंडळ आणि अ, महानुभाव पंथांनी पाठिंबा दिलेला आहे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी, काय सांगाल आपण?
अखिल भारतीय मानव परिषद आणि अखिल भारतीय वारकरी मंडळ यांना या दोन्ही अध्यक्षांनी पक्षाला पत्र पाठवून आज त्यांनी स्वतःहून या ठिकाणी मला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यांना माझं काम, अध्यात्माचं काम जे आहे ते मी गेल्या अनेक वर्षापासून करतो आहे आणि त्यांना वाटतं की हा एकमेव कार्यकर्ता असा आहे की राजकारण करत असताना अध्यात्माचं काम कर करतात, मदत करतात, त्यामुळे त्यांनी पाठिंबा जाहीर केला.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.